हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण चेहरा टवटवीत राखण्यासाठी काय करावे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्यावेळी आपल्याला रिकामा वेळ मिळेल त्यावेळी पाण्याने चेहरा धुवा. चेहरा धुताना डोळ्यावरही पाण्याचे सपकारे मारा, यामुळे डोळ्यांना आराम मिळतो, शिवाय डोळ्यातील विकार घटकही निघून जातात. रात्री झोपेत आपल्या चेहऱ्याच्या छिद्रातून स्रवणारा चिकट तेलकट पदार्थही धुतला जाऊन चेहरा टवटवीत होतो. मेकअप करण्यापूर्वी चेहरा थंड पाण्याने व्यवस्थित धुवा किंवा चेहऱ्यावर बर्फ चोळा, मेकअप जास्त काळ टिकेल. जेव्हा आपल्याला दमल्यासारखे शिणल्यासारखे वाटते तेव्हा चेहरा, मान, हात, कोपर, कानामागील जागा आणि पाय व्यवस्थित धुवा. बाहेरून घरी परतताच सर्वप्रथम चेहरा वगैरे स्वच्छ पाण्याने धुवा, म्हणजे धूळ, घाम, प्रदूषित हवा, धूर इत्यादीचा परिणाम नष्ट होईल व त्वचा साफ कोमल होईल. जर आपली त्वचा खूपच नाजूक असेल व चेहऱ्यावर मुरुमे, पुरळ येत असतील तर दिवसातून 4-5 वेळा थंड पाण्याने चेहरा धुवा व टॉवेलने चोळून नव्हे तर थोपटून तो सुकवा, त्यामुळे मुरुमे वाढणार नाहीत. रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावरील संपूर्ण मेकअप उतरवा व चेहरा व्यवस्थित धुवा.